पाहूयात विस्तृत बातम्या. स्थानिक पातळीवरील गावकी भावकीची ईर्ष्या, राजकीय स्पर्धा आणि प्रतिष्ठा यामुळे अत्यंत चुरशीने झालेल्या निवडणुकीत गुलाल कुणाचा यावर आज अनेक ठिकाणी पैजा लावण्यात आल्या. अगदी चहा नाश्त्याबरोबरच सागरसंगीत मांसाहारी जेवणाबरोबरच डोक्याचे केस काढण्यापर्यंतच्या पैजा लागल्यात. निवडणूक निकाल तब्बल 18 दिवस लांबणीवर पडल्याने अनेक उमेदवारांनी कार्यकर्त्यांसह देवदर्शनाचा बेतही आखला आहे. सोमवारी जिल्ह्यात ठिकठिकाणच्या स्थानिक पातळीवरील जुन्या संघर्षामुळे तणावाची स्थिती निर्माण झाली होती. आता मतदान प्रक्रिया पार पडल्यानंतर सर्वच उमेदवारासह राजकीय पक्षांनाही निकालाचे वेध लागले आहेत. मात्र उच्च न्यायालयाच्या आदेशाने मतमोजणीची प्रक्रिया दिनांक 21 डिसेंबर रोजी होणार आहे. या अवधीत मतदान यंत्रे बंदिस्त खोलीत कडेकोट बंदोबस्तात सीलबंद ठेवण्यात आली आहेत. आता या मतदान यंत्रे ठेवण्यात आलेल्या खोलीची कुलपे दिनांक 21 डिसेंबर रोजीच काढण्यात येणार असल्याने तोपर्यंत उमेदवार आणि त्यांचे कार्यकर्ते चर्चेत मग्न झाले आहेत. आज मतदान किती झाले, कोणत्या गल्लीत कोणाला मतदान अधिक झाले, कोणाच्या बूथवर गर्दी होती, कोणी किती मतदान मतदान केंद्रापर्यंत आणले यावर आकडेमोड करत असल्याचे दिसत आहे. यावरून कोणत्या उमेदवाराच्या अंगावर गुलाल पडेल याचा अंदाज बांधण्यात कार्यकर्ते उमेदवार मग्न आहेत. यावेळी थेट नगराध्यक्ष निवड होत असल्याने शहराचा कल कोणत्या पक्षाकडे अथवा स्थानिक नेत्याकडे आहे हे लक्षात येणार असल्याने नेते मंडळींनाही निकालाची मोठी उत्सुकता लागून राहिली आहे. पुढचे राजकीय भवितव्य निश्चित करणारी ही निवडणूक असल्याने कार्यकर्त्याकडून आणि उमेदवाराकडून मतदानाचा अंदाज घेण्यात राजकीय नेते आज दिवसभर व्यस्त होते. दरम्यान गुलाल कोणाचा यावर आज कार्यकर्त्यांमध्ये पैजा लावण्यात येत होत्या. राजकीय निकालावर पैजांना बंदी असल्याने आपसातच यावर चर्चा करून पैजा लावण्यात येत आहेत. यामध्ये अगदी चहा पार्टीपासून सागरसंगीत सामिष जेवणावेळीच्या बेत निश्चित करण्यात येत आहेत. तर उमेदवारांची गेली 15 दिवस पायपीटबरोबरच मतदानाचा तणाव निर्माण झाल्याने अनेक उमेदवारांनी देवदर्शनाचे बेत आखले आहेत.